नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep classes ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये गणित भाग दोन म्हणजे भूमिती या विषयातील म्हणजे गणिताचा जो दुसरा भाग आहे ज्याला आपण भूमिती म्हणतो, या भूमितीमधील जे पहिलं आपलं प्रकरण दिलेलं आहे समरूपता, याच्या आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तसं गणित भाग दोन म्हटलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना थोडंसं अडचण असते. गणित भाग दोन ज्याला आपण भूमिती म्हणतो, भूमिती हा विषय बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अवघड जाणारा विषय वाटतो, पण घाबरायचं कारण नाही. तुम्ही दररोजचे लेक्चर आपल्या चॅनलचे कंटिन्यू करा, पुन्हा पहा, रोज रोज बघा व्यवस्थित. सलग येणारे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर हा विषय अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं लक्षात बसेल. अशा पद्धतीनं आपण या चॅनलवरून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो. समरूपता या नावामध्येच आपल्याला संकल्पना पाहायला मिळते. काय संकल्पना दिली, समरूपता म्हणजे काय, याला आपण आधी समजावून घेऊया. बघा, सम, समचा अर्थ सारख्या, सारख्या आणि रूपता म्हणजे आकार. सम म्हणजे सारखे है ना, आणि रूप म्हणजे आकार. आकाराने सारख्या असणाऱ्या आकृत्या. पहा लक्षात घ्या, आकाराने सारख्या असणाऱ्या आकृत्या ज्या की मापांनी भिन्न असतात. का लक्षात घ्या, आकाराने सारख्या असणाऱ्या परंतु मापांनी भिन्न असणाऱ्या आकृत्यांना समरूप आकृत्या असे म्हणतात. त्याची काही उदाहरणं मी बोर्डवर घेतली आहेत, जसं की हे एक वर्तुळ आहे, हे दुसरं वर्तुळ आहे, हे तिसरं वर्तुळ आहे. आता या तिन्ही वर्तुळांचा आकार समान आहे, गोल दिलेले आहेत है ना, गोलाकार बिंदू संच आहे, पण आकार सारखे जरी असले तरी मापांनी भिन्नता आहे. हे मोठं वर्तुळ आहे, हे मध्यम आहे आणि हे छोटं वर्तुळ आहे. हे तुम्ही सहजतेनं सांगू शकता. मग बघा, आकारानं समान आहेत पण मापांनी भिन्न आहे. हे सर्वात लहान आहे, हे मध्यम आहे, हे मोठं आहे, म्हणून या वर्तुळांना आपण समरूप आकृत्या असं म्हणूया. त्यानंतर या ठिकाणी पहा, दोन त्रिकोण घेतले तर आपण समभुज त्रिकोणाचे दोन उदाहरणं, म्हणजे मोठा एक समभुज त्रिकोण आहे, हा दुसरा दिलेला समभुज त्रिकोण आहे. तर हा त्रिकोण जो आहे याच्याही सर्व बाजू समान आहेत, एकमेकांना एकरूप आहेत. या त्रिकोणाच्या पहिल्या त्रिकोणाच्या सर्व बाजू एकमेकांना समान आहेत, तिन्ही बाजूंची लांबी समान आहे. आणि दुसऱ्या त्रिकोणाच्या सुद्धा तिन्ही बाजूंची लांबी समान आहे. तर या ठिकाणी त्रिकोण क्रमांक एक आणि त्रिकोण क्रमांक दोन हे दोन्ही जर बघितले तर हे काय आहेत? हे सम समभुज त्रिकोण आहेत. समभुज म्हणजे ज्यांच्या बाजू सर्व बाजूंची लांबी, तिन्ही बाजूंची लांबी सारखी आहे. पण हा मोठा समभुज त्रिकोण आहे आणि हा लहान समभुज त्रिकोण आहे, म्हणून दोन्हींचा आकार सारखा आहे आणि माप भिन्न आहे, मापांमध्ये भिन्नता आहे, म्हणून हे समरूप आकृती आहेत असं आपल्याला म्हणता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण समरूपतेचा खूप वापर करतो. आपल्या आसपास असणाऱ्या ज्या आकृत्या आहेत, आपल्या आसपास असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, या दोन कॅटेगरीमध्ये, दोन भागामध्ये आपण त्याला डिवाइड करू शकतो. नंबर एक समरूप आकृत्या, समरूप वस्तू आणि नंबर दोन एकरूप वस्तू. आता याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर पहा, या ठिकाणी मी तुम्हाला लगेच उदाहरण देतो. हे पहा, दोन जर चॉक घेतले आपण, है ना, दोन जर चॉक घेतले तर आकारानं सारखे आणि मापांनी सारखे आहेत. आकाराने सारखे आणि मापांनी सारखे असेल तर त्यांना आपण एकरूप आकृती असं म्हणतो. आता याची खूप मोठी उदाहरणं तुम्हाला एकरूप आकृत्यांची सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. जसं की समजा एकाच कंपनीच्या दोन मोटरसायकल, एकाच कंपनीच्या दोन सायकल, एकाच कंपनीचे पेन, एकाच कंपनीच्या वह्या, तुमच्या गणित भाग एकचे सर्व सर्व जे पुस्तकं आहेत, सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचे पुस्तकं जर आपण एका ठिकाणी जमवले गणित भाग एक किंवा कोणत्याही विषयाचे, तर ती सर्व पुस्तकं आकार आणि माप यांनी समान आहेत, म्हणून त्यांना आपण एकरूप आकृती असं म्हणूया. आणि मग अशा एकरूपतेच्या अनेक उदाहरणं आपल्याला तुमच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पहा, एकरूप आकृत्यांच्या अशा असंख्य उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. एकाच कंपनीच्या सर्व ज्या गाड्या असतात त्या एकरूप असतात, बरोबर. एकाच कंपनीचे ज्या एकाच मॉडेलच्या गाड्या जर घेतल्या तुम्ही तर सगळ्या एकरूप असणार आहेत. हां, शंभर रुपयाच्या नोटांचं बंडल जर तुम्ही बघितलं तर सर्व नोटा सारख्याच आकाराच्या असतात. आणि नोटांचं बंडल घेतलं ना, असं जर आपण त्याला सरळ धरलं, एक नोट समोर धरली तर बऱ्याच जणाला वाटेल की एकच नोट धरलेली आहे, बंडल धरलंच नाही. इतके हुबेहूब आणि काटेकोर त्यांना कापलेलं असतं. तर आकार आणि माप तंतोतंत जुळलं की त्या एकरूप आकृत्या झाल्या. आणि आकार सारखे पण माप भिन्न आहेत अशा प्रकारच्या आकृत्या यांना समरूप आकृत्या असं म्हणतो. आता समरूपतेच्या आपल्या व्यवहारामध्ये असणारे कोणकोणते उदाहरण आहेत त्यावर आपण थोडं चर्चा करूया. तर एखादा व्यक्ती आणि त्याचा काढलेला फोटो, बरोबर, एखादा व्यक्ती आणि त्याचा काढलेला फोटो या समरूप आकृत्या आहेत. त्यानंतर एखादी इमारत आणि त्या इमारतीचा काढलेला इंजिनियरनं काढलेला फोटो, एखादा देश आणि त्याचा नकाशा, ह्या सर्व काय आहेत? समरूप आकृत्या आहेत. समरूप आकृत्या की ज्या आकारानं सारख्या आहेत परंतु मापांनी भिन्न आहेत. देश, आपला जो भारत देश आहे वास्तविक भरपूर मोठा आहे, जगात आपल्या देशाचा सातवा क्रमांक लागतो भूप्रदेशाच्या बाबतीमध्ये. आणि त्याचा जर नकाशा बघितलं तर तुमच्या एका पुस्तकाच्या पानावर, वहीच्या पानावर हा नकाशा आपण ठेवू शकतो, तो आपण खिशात पण ठेवू शकतो, एवढा छोटा बनतो. मग दोन्ही ज्या गोष्टी आहेत, देश आणि त्यांचा नकाशा, हे हुबेहूब आहे, काटेकोर तसेच आहेत, परंतु एक गोष्ट मोठी आहे, देश वास्तविक खूप मोठा आहे आणि नकाशा खूप छोटा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समरूपता आणि एकरूपता यांच्यातला फरक तुमच्या लक्षात आला असेल. आकारानं सा-, सारख्या असणाऱ्या, आकारानं सारख्या असणाऱ्या परंतु मापांनी भिन्न असणाऱ्या आकृत्यांना आपण काय म्हणतो? समरूप आकृत्या म्हणतो. आणि नंबर दोन, एकरूप आकृत्या कशाला म्हणायचं? सारख्या असणाऱ्या आणि मापांनीही सारख्या असणाऱ्या आकृत्यांना आपण एकरूप आकृत्या असे म्हणतो. तर समरूपता आणि एकरूपता यांच्यातला फरक ध्यानात ठेवा. दोन गोष्टी, दोन मुद्दे, आकार समान आणि माप समान तर एकरूप, आणि आकार समान माप भिन्न तर समरूप. आता काही वस्तू, आता सर्व ज्या एकरूप असणाऱ्या वस्तू आहेत त्या काय असतात? सर्व एकरूप वस्तू या समरूप असतात, पण सर्व समरूप वस्तू ज्या आहेत त्या एकरूप असतीलच असे नाही, बऱ्याचशा वस्तू नसतात. जर समजा आता, अ, सारख्याच मापाचे दोन त्रिकोण काढले तर ते एकरूपही होतील आणि समरूपही होतील, पण एक त्रिकोण मोठा आहे आणि एक लहान आहे तर ते काय होणार आहे? एक सारख्याच आकाराचे पण एक लहान आणि एक मोठा, तर ते फक्त समरूप होणार आहे, एकरूप होणार नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्या, सारख्या आकाराचे दोन जर त्रिकोण घेतले आपण तर ते एकरूपही आहे आणि समरूप सुद्धा आहे. म्हणजे एकरूप वस्तू या समरूप असतात, पण समरूप वस्तू या एकरूप असतातच अशा नाही, वस्तू म्हणा किंवा आकृत्या म्हणा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरांचे गुणधर्म या ठिकाणी समजावून घेणार आहोत. सराव संच एक पॉईंट एक सुरू करण्यापूर्वी आपल्याला त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे चार गुणधर्म या ठिकाणी समजावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सराव संच एक पॉईंट एक आपल्याला, अ, सुरू करायचा आहे, कारण सराव संच एक पॉईंट एकचा हा सगळा पायाभूत अभ्यास आहे. हा अभ्यास, हे गुणधर्म चांगले समजून घेतल्याशिवाय आपल्याला सराव संच एक पॉईंट एक चांगला समजणार नाही किंवा समजणारच नाही असं म्हणायला हरकत नाही. तर आता आपला पहिला जो गुणधर्म दिलेला आहे बघा, आता यांना नाव काय दिलेलं आहे तर हे लक्षात ठेवायचे, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरांचे गुणधर्म, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरांचे गुणधर्म. तर या ठिकाणी लक्षात घ्या, क्षेत्रफळ म्हणजे काय आधी आपण हे समजावून घेऊया. तर एखाद्या आकृतीनं प्रतलात व्यापलेली जागा म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ असतं. आता या ठिकाणी हा जर त्रिकोण घेतला आपण, तर या त्रिकोणानं फळ्यावर जेवढी जागा व्यापली असेल त्या जागेचं मोजमाप म्हणजे त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. वर्तुळ जर आपण घेतलं तर वर्तुळानं फ-, फळ्यावर जेवढी जागा व्यापली असेल, प्रतलामध्ये जेवढी जागा व्यापली आहे ती जागा म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ असतं. आता क्षेत्रफळ म्हणजे आकृतीनं प्रतलात व्यापलेली जागा, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर गुणोत्तर म्हणजे काय? आता गुणोत्तर हे आपण कशाला म्हणतात हे या ठिकाणी उदाहरण घेऊन समजावून घेऊया. समजा दहा आणि पंधरा या दोन संख्या आहेत. मग दहा व पंधरा या दोन संख्या आहेत, तर दहा या पंधरा दहा या संख्येला पंधराने जर भाग दिला, पण भाग डायरेक्ट द्यायचा नाही, इथं उत्तर पॉईंटमध्ये नाही काढायचं आपल्याला, तर दहा भागिले पंधरा अशी मांडणी केली असता या दोन्ही संख्याला अंश आणि छेद या दोन्हीला ज्या समान संख्येनं भाग जातो, ज्या सम एकाच समान संख्येनं भाग जातो अशी संख्या शोधा. दहा आणि पंधराला भाग जाणारी संख्या आहे पाच. दहाला आपण पाचने भाग दिला आणि पंधराला सुद्धा आपण पाचने भाग दिला, तर या ठिकाणी पाच दोन्ही दहा, इथं दोन येणार आणि पाच तरी पंधरा, इथं तीन येणार आहे. तर दोनशे तीन हे काय झालं, दोनशे तीन हे झालं गुणोत्तर. या गुणोत्तराला असं सुद्धा लिहितात दोनास तीन, हे आपण नववीत असताना शिकलो आहोत. लक्षात घ्या, दोन संख्यांमधील समानपट संख्या काढून घेतल्या असं मिळणारं जे संक्षिप्त रूप असतं, जे सोपं रूप असतं, त्याला आपण गुणोत्तर असे म्हणतो. ही गुणोत्तराची व्याख्या या ठिकाणी होईल. थोडक्यात लक्षात ठेवायचंय, गुणोत्तर म्हणजे दोन संख्यांमधली समानपट संख्या काढून घेतल्यास उरलेला भाग म्हणजे गुणोत्तर. आता या ठिकाणी पहा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरांचे गुणधर्म. पहिला जो गुणधर्म दिला आहे, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. लक्षात घ्या, कोणतेही दोन त्रिकोण घ्या, त्रिकोणाचे एकूण सहा प्रकार आहेत. जर बाजूंवरून आपण घेतले तर तीन प्रकार आपल्याला मिळतील, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण बाजूवरून. आणि कोणांवरून सुद्धा तीन प्रकार मिळणार आहेत, काटकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण. तर बाजूवरून तीन प्रकार मिळतात, कोणावरून तीन, सहा प्रकार एकूण आहेत. सहा पैकी कोणतेही दोन त्रिकोण घेतले म्हणजे एक समभुज घ्या, एक विषमभुज घ्या, किंवा एक समभुज घ्या, एक काटकोन त्रिकोण घ्या, एक लघुकोन त्रिकोण घ्या, एक विशालकोन, कशी घेतले, सहा पैकी कोणतेही दोन त्रिकोण घेतले तर त्यांच्यासाठी हे गुणधर्म लागू होणार आहेत. तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे हे त्यांच्या पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. आता ही जे विधान आहे याला आपण टप्प्याटप्प्यानं समजावून घेऊया. आता विधान तर थोडंसं मोठं आहे, पण काही घाबरायचं कारण नाही. आपल्याला सुरुवातीला काय सांगितलं इथं जरा नीट ध्यान द्या. दोन त्रिकोणांच्या, मग कोणतेही दोन त्रिकोण घेतले चालतील, म्हणून आपण एक त्रिकोण घेतला या ठिकाणी असा, आणि एक इथं आपण घेऊया एक घेऊ विशाल कोन त्रिकोण आणि एक घेऊ लघु कोन त्रिकोण. ओके, तर या त्रिकोणाला नाव दिलं आपण ए बी सी. आणि विशाल कोन त्रिकोणाची जी उंची असते विद्यार्थी मित्रांनो, उंची ती त्याच्या बाह्य भागामध्ये येत असते त्रिकोणाच्या. त्रिकोण ए बी सी हा विशाल कोन त्रिकोण आहे, बी कोन हा नव्वद अंशापेक्षा जास्त आहे आणि इथून आपण लंब टाकला ए डी, तर ही काय झाली त्याची उंची झाली. तर उंची ही त्याच्या बाह्य भागामध्ये येत असते आणि लघुकोन त्रिकोणामध्ये उंची ही त्याच्या आंतरभागात असते. हा जो त्रिकोण आहे पी क्यू आर आपण या ठिकाणी घेऊया आणि इथून आपण लंब टाकला तर पी एस ही त्याची उंची आहे. तर आपण दिलेल्या माहितीनुसार दोन त्रिकोण या ठिकाणी घेतले. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे हे त्यांच्या पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते आपल्याला या ठिकाणी सांगितलं. तर आपण या ठिकाणी अशा प्रकारचे दोन त्रिकोण, आता या विधानामध्ये दोन त्रिकोणांचं वर्णन आलं म्हणून आपण दोन त्रिकोण घेतले, सोबत त्रिकोणाच्या पाया आणि उंची यांचं वर्णन आलेलं आहे. पहा, हे त्यांच्या पाया व संगत उंची असं वर्णन आलेलं आहे. तर आपण काय केलंय, त्रिकोण काढताना प्रत्येक त्रिकोणाचा पाया लक्षात घ्या. त्रिकोण ए बी सी घेतला आपण, ए बी सी ज्याचा बी सी हा पाया आहे आणि ए डी ही उंची आहे. त्रिकोण ए बी सीचा बी सी हा पाया असून ए डी ही त्याची काय आहे, उंची आहे. आणि त्यानंतर त्रिकोण पी क्यू आर मध्ये क्यू आर हा पाया आहे आणि पी एस ही त्याची काय आहे, उंची आहे. तर या ठिकाणी आपण दिलेल्या माहितीप्रमाणे दोन त्रिकोण घेतले की ज्यांचा पाया आणि उंची दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा विधानाला आपण भूमितीच्या भाषेमध्ये म्हणजे गणित भाग दोन जो आहे ज्याला आपण भूमिती म्हणतो, भूमितीच्या भाषेत अशा विधानाला प्रमेय असं म्हणतात. या विधानाला आपल्याला असं येऊ शकतं परीक्षेमध्ये सिद्ध करा की, आता याला सुरुवातीला येईल सिद्ध करा की दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. तर असं फक्त विधान येणार आहे आपल्याला, आणि विधान जर आलं तर आपल्याला त्याला या विधानाला सिद्ध करण्यासाठी अशा आकृत्यांची गरज पडणार आहे. मग आकृत्या कुठून घेणार, मनाने घेणार का आपण? अजिबात नाही, मनाने घेणार नाही तुम्ही. तर या विधानामध्ये जे वर्णन दिलेलं आहे आकृतीचं त्याला आपण समजावून घेऊन मग त्या आकृत्या आपण या ठिकाणी घेणार आहोत. पहा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, तर आपल्याला दोन त्रिकोण आणि त्यांचा पाया आणि उंची काढा असं या विधानामधून काय होतो, बोध होतो किंवा समजतो, आणि म्हणून आपण तशा प्रकारच्या दोन आकृत्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आता या विधानाला जर सिद्ध करायचं म्हणजे हा छोटा प्रकारचा एक प्रमेयच आहे, याला आपण या ठिकाणी सिद्ध करूया. तर याला म्हणायचं पक्ष. आता पहा, दिलेल्या विधानात विधानात दिलेल्या माहितीवरून आकृत्या काढायच्या असतात आणि या आकृत्यांना पाहून आपल्याला त्या आकृत्यांच्या संदर्भात माहिती लिहायची असते, ज्याला आपण पक्ष असं म्हणतो. तर या ठिकाणी काय होतंय पहा, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर हे दोन त्रिकोण आपण बाजूला घेतलेले आहेत. मध्ये या दोन त्रिकोणांमध्ये काय होतंय बघा, रेख रेख बी सी बी सी व रेख दुसरा कोणता आहे रेख क्यू आर. पहा अलीकडच्याचा कोणता पाया आहे बी सी, पलीकडच्या त्रिकोणाचा पाया काय आहे क्यू आर. हे त्यांचे कोणाचे त्रिकोणांचे पाये असून काय दिलेले आहेत ही पाये, दोन्ही त्रिकोणांचे पाये असून असून एडी व पी एस या संगत उंची आहेत, या संगत उंची आहेत. उंची कशाला म्हणायचं लक्षात घ्या, पाया आणि उंची यांना आपण चांगलं समजावून घेऊया. संगत उंची आहेत. आता या ठिकाणी उंची म्हणजे जो लंब रेषाखंड काढलेला असतो ना, शिरोबिंदूपासून जो लंब टाकलेला असतो, जो काटकोनामध्ये छेदतो त्याला आपण उंची असं म्हणतो. आणि ज्या बाजूवर काढलेला असतो, आता त्रिकोण आपला ए बी सी आहे, पण हा विशाल कोन त्रिकोण असल्यामुळे इथून टाकलेली उंची बाहेर गेली म्हणून याला इकडं वाढवलं. म्हणजे डी सी हा पाया नाही आहे तर बी सी हा पाया आहे, कारण त्रिकोणाचं नाव ए बी सी आहे, त्याच्यामध्ये डीचा समावेश होत नाही. ए बी सी तर पाया बी सी आहे, ए डी ही उंची आहे. त्यानंतर या त्रिकोणामध्ये क्यू आर हा पाया आहे आणि पी एस ही काय त्याची उंची आहे. तर या ठिकाणी हे पहा लक्षात घ्या, विधानाला समजून घेऊन आकृत्या घेतल्या, आकृत्यांवरून आपण आकृत्यांना पाहून त्यांच्या संदर्भातली माहिती तर लिहिली, त्याला आपण पक्ष असं म्हणतो. आणि आता दुसरा जो भाग असतो आपल्या प्रमेयाचा तो असतो साध्य. काय सिद्ध करायचं ते हे विधानात सांगितलेलं असतं. आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, क्षेत्रफळ म्हणजे काय तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळाला आपण अशा पद्धतीने लिहितो. ए म्हणजे एरिया, एरियाला इंग्र इंग्रजीमध्ये क्षेत्रफळाला आपण एरिया म्हणतो, त्याच्यासाठी ए हे लेटर घेतो आपण. एरिया त्रिकोण ए बी सी याचा अर्थ त्रिकोण ए बी सीचं क्षेत्रफळ. मग आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, गुणोत्तर शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला, त्यांचा भागाकार म्हणजे गुणोत्तर. तर पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, एरिया त्रिकोण पी क्यू आर, म्हणजे हे झालं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. लक्षात घ्या, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर म्हणजे काय, तर पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर, पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. हे हे म्हणजे हा ही हे अशा, आता पहा वाक्यामध्ये शाब्दिक उदाहरणामध्ये हा ही हे यांचा अर्थ बरोबर असा घ्यायचा असतो, म्हणून इथं मी बरोबरचं चिन्ह घेतलंय. हे कुणाला समान आहे, तर हे त्यांच्या पाया आणि संगत उंची, कुणाच्या, प्रत्येक त्रिकोणाच्या, पहिल्या त्रिकोणाचा पाया बी सी आणि उंची ए डी यांचा गुणाकार म्हणजे बी सी गुणिले ए डी आणि भागिले क्यू आर गुणिले पी एस, म्हणजे त्यांचा पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराचं गुणोत्तर. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचा पाया काय आहे बी सी, गुणिले उंची काय एडी भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया क्यू आर गुणिले त्याची संगत उंची पी एस, याला समान असतं हे दाखवायचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल, आता कोणताही प्रमेय आपण चार भागांमध्ये लिहित असतो, पक्ष, साध्य, रचना आणि सिद्धता. पण बऱ्याच प्रमेयांमध्ये रचनेची गरज पडत नाही. याही प्रमेयामध्ये रचना हा तिसरा भाग आपण उपयोगात आणणार नाही, डायरेक्ट याची देणारी सिद्धता. सिद्धता म्हणजे काय असतं, तो तार्किक विश्लेषण जे आहे, तार्किक विश्लेषण आपल्याला या ठिकाणी आपल्याला ज्ञात असणारे, माहीत असणारे जे गुणधर्म आहेत आधीचे आणि नियम आहेत गणिताचे, त्यांच्या आधारे आपल्याला याला सिद्ध करायचे. तर मग इथं काय करावं लागेल, आता या ठिकाणी एरिया त्रिकोण म्हणजे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढले. आता या विधानाला ज्याला सिद्ध करायचं याला तुम्ही जरा नीट ऑब्झर्व करा, नीट पहा, निरीक्षण करा, मग तेव्हा लक्षात येईल. इथं काय केलंय, त्रिकोण एबीसीचं क्षेत्रफळ काढलेलं आहे आणि त्याला त्रिकोण पी क्यू आरच्या क्षेत्रफळानं भाग दिलेला आहे. मग यावरूनच आपल्याला हिंट लागते की अगोदर काय करणार आहे आपण, एरिया त्रिकोण एबीसी काढणार. एरिया त्रिकोण एबीसी बरोबर एक छेद दोन गुणिले त्याचा पाया, पाया काय आहे त्याचा, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं जे सूत्र आहे तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर, वाटल्यास तिथं आपण त्याला सुरुवातीला असं लिहू, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. तर हे सूत्र आहे. या सूत्रानुसार पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर काढलं तुम्ही तर एरिया त्रिकोण एबीसी बरोबर एक छेद दोन गुणिले पाया म्हणजे बी सी आणि गुणिले उंची म्हणजे ए डी. समीकरण क्रमांक एक याला आपण द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे, एरिया त्रिकोण पी क्यू आर बरोबर एक छेद दोन गुणिले त्याचा पाया, पाया म्हणजे क्यू आर आणि गुणिले उंची म्हणजे पी एस. तर समीकरण क्रमांक दोन. आता यानंतर आपण या ठिकाणी जर नीट निरीक्षण केलं तर पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाला दुसऱ्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाने भाग दिलेला आहे, म्हणजे आपल्याला समीकरण एक ला समीकरण दोन ने भाग देणं आवश्यक आहे. म्हणून इथं लिहावं लागेल समीकरण एक ला एक ला समीकरण दोन ने भाग देऊन, समी एक ला दोन ने भागून, आणि यांचा भागाकार करायचा तर कसं करणार आहे, तर या ठिकाणी लक्षात घ्या, समीकरणांचा भागाकार करताना बरोबर चिन्हाच्या अलीकडच्या पदांचा भागाकार बरोबर चिन्हाच्या अलीकडे लिहितात आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडचं जे भाग आहे त्यांचा भागाकार पलीकडे लिहितात. फक्त बरोबर चिन्ह याला आपल्याला एकदाच घ्यायचंय, हे लक्षात घ्या. एरिया त्रिकोण ए बी सी म्हणजे त्रिकोण ए बी सीचं क्षेत्रफळ भागिले एरिया त्रिकोण पी क्यू आर म्हणजे त्रिकोण पी पी क्यू आरचं क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले त्याचा पाया बी सी गुणिले उंची ए डी. आणि त्याच्या खाली काय लिहिणार आहे तर पुन्हा खाली येईल एक छेद दोन गुणिले दुसऱ्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ आहे पहा, या डाव्या बाजूला एरिया त्रिकोण ई बी सीला एरिया त्रिकोण पी क्यू आरनं भाग दिला, मध्ये बरोबरचं चिन्ह घेतलं आणि या उजव्या बाजूंचा भागाकार पलीकडे करायचा आपल्याला. तर या ठिकाणी क्यू आर गुणिले पी एस. आता काय होणार आहे, एक छेद दोन आणि एक छेद दोन कटले समान संख्या असल्यामुळं, मग उरलं काय तर या ठिकाणी एरिया त्रिकोण A B C A B C भागिले एरिया त्रिकोण पी क्यू आर हे उरलं आणि बरोबर या ठिकाणी काय पुढं काय राहिलं, बी सी गुणिले ए डी, बी सी म्हणजे पाया आणि ए डी म्हणजे उंची आहे, बी सी पाया गुणिले उंची भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया गुणिले त्याची उंची, म्हणजेच पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराचे गुणोत्तर, पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराचे गुणोत्तर. तर मग इथं लिहायचं म्हणून सिद्ध झाले की, आणि मग जे विधान दिलं होतं सिद्ध झाले की, काय सिद्ध झाले की दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या, पहा हे लक्षात घ्या, हे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. हे विधान या ठिकाणी सिद्ध झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीचा सर्वात महत्त्वाचा असणारा परीक्षेला पण हा या अगोदर आलेला आहे, येऊ शकतो तीन मार्काला. तर अशा प्रकारचा हा जो गुणधर्म आहे, छोटा प्रमेय आहे, हा आपण या ठिकाणी सिद्ध केलेला आहे. आता यानंतर अशा प्रकारचे अजून तीन गुणधर्म आपल्याला त्या ठिकाणी समजावून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला सरावसंच एक पॉईंट एक सुरू करायचा आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण पुढचे गुणधर्म या ठिकाणी सुरू करूया. आत्ता आपण सिद्ध केलेला जो गुणधर्म आहे तो जर आपण संक्षिप्त रूपात लिहिला, जर ए वन आणि ए टू हे जर दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे असतील आणि बी वन व एच वन हे काय आहे, बी वन ही पहिल्या त्रिकोणाचा पाया आणि एच वन ही त्याची उंची, बी टू दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, एच टू ही त्याची जर उंची असेल तर या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल ए वन भागिले ए टू ए वन, याचा अर्थ दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. हे आपण या ठिकाणी सिद्ध केलं. आता यावरून थोडंसं आता या ठिकाणी काय तर्क करायचा आहे, तुम्ही तुम्ही थोडं लॉजिक लावायचं आहे. हा आपला पहिला गुणधर्म होता, आपण दुसऱ्या गुणधर्माकडे जाणार आहोत. जर समजा विद्यार्थी मित्रांनो ए वन भागिले ए टू म्हणजे हे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर आहे असं गृहीत धरा. पण आता या ठिकाणी आपण जे दोन त्रिकोण घेणार आहोत त्यांचा पाया जर आपण समान घेतला, कसा घेतला, पाया जर समान घेतला तर काय होणार, इथं बी टू न घेता बी वनच जर घेतला आणि इथं उंचीमध्ये ही पहिल्या त्रिकोणाची उंची एच वन, दुसऱ्याची एच टू, एच वन आणि एच टू म्हणजे भिन्न आहे आणि बी वन बी वन सारखं आहे म्हणजे पाया समान आहे. मग पाया समान आहे तर या ठिकाणी काय होईल, कटणार आहे. मग या ठिकाणी हे गुण, हा जो दुसरा गुणधर्म आहे काय तयार होतो, तो दुसरा गुणधर्म तयार होतो समान पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तराला समान असते. समान पाया असणाऱ्या किंवा सामायिक पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढे असते. हे आपण या ठिकाणी आपल्या लक्षात येतंय, हे आपण या ठिकाणी समजावून घेऊ शकतो. त्यानंतर जर समजा आता तिसऱ्या गुणधर्मात काय झालं की ए वन भागिले ए टू म्हणजे हे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. आता इथं आपण काय करूया, इथं उंची समान ठेवू आणि पाया भिन्न करूया. पाया बी वन गुणिले उंची एच वन आणि दुसऱ्याचा पाया बी टू आणि उंची त्याची एच वन एवढीच आहे, पहिल्याची आणि दुसऱ्याची उंची समान आहे, तर मग काय होणार आहे, उंची कटणार आहे या ठिकाणी. मग गुणधर्म काय तयार होतो, तर गुणधर्म तयार होतो समान उंची असणाऱ्या समान उंची असणाऱ्या समान किंवा सामायिक उंची असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. लक्षात घ्या, समान उंची असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तरा एवढे असते. आणि आता चौथा जो गुणधर्म तयार व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, बघा पहिल्या गुणधर्मामध्ये पाया आणि उंची दोन्ही भिन्न आहेत दोन्ही त्रिकोणांसाठी, तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढं निघालेलं आहे. दुसऱ्या गुणधर्मामध्ये काय आहे, या ठिकाणी पाया हा जो आहे पाया समान आहे किंवा सामायिक आहे, समान पाया किंवा सामायिक पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तराला समान आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. नंबर तीन, तिसऱ्या गुणधर्मामध्ये काय होतंय तर या ठिकाणी उंची समान आपण घेतलेली आहे, तर समान किंवा सामायिक उंची असणाऱ्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तराला समान असतं, हे आपण या ठिकाणी समजावून घेतलं. आता पाया आणि उंची जर दोन्ही समान घेतलं तर ए वन भागिले ए टू म्हणजे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया आणि उंची दोन्ही दोन्ही जे त्रिकोण आहेत त्यांचा पाया आणि त्यांची उंची सारखीच जर घेतली तर एच वनला एच वनने भाग जाईल, इकडले बी वनला बी वनने भाग जाईल, काहीच नाही राहिलं म्हणजे एक राहिलं किंवा एकास एक राहिलं. गुणोत्तर जर म्हणलं तर एकास एक आहे, याचाच अर्थ ए वन बरोबर ए टू म्हणजे त्या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळ हे समान आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा सराव संच एक पॉईंट एक चा जो पायाभूत अभ्यास होता हा पायाभूत अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी समजावून घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून लिहायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रांना शेअरही करा आणि रोजचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलला पाहत चला. आजचा भाग या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.